नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट खमंग झणझणीत अशी दोन डाळींची आमटी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही आमटी तयार होते, नुसत्याच सुगंधाने खावीशी वाटणारी आज आपण दोन डाळींची आमटी बनवणार आहोत. एक आमटी असेल आणि दुसरं काहीच नसेल तरी पण तुम्ही नक्कीच दोन घास जास्त जेवाल अशी ही आमटी तयार होते. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट अशी आमटी तयार होते. तर आज आपण मस्त झणझणीत अशी आमटी बनवणार आहोत. तर इथे पण तुरीची डाळ अर्धी वाटी घेतलेली आहे आणि मुगाची डाळ अर्धी वाटी घेतलेली आहे. इथे डाळी तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. डाळी स्वच्छ धुवून झाल्यानंतर 10 ते 15 मिनिटांसाठी भिजवून घेतलेले आहे. डाळी भिजवून झाल्यानंतर इथे आपण एक मोठा टोमॅटोचा वापर केलेला आहे आणि इथे आपण 2 हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. 2 चिमूटभर हिंग, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं आपण हाताने अशा पद्धतीने तोडून टाकणार आहोत, म्हणजे छान असा स्वाद येतो. पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत आणि एक छोटा चमचा पोहे खायच्या चमच्याने एक चमचा आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत. तेलामुळे डाळी छान मऊ अशा शिजल्या जातात. कुकरला झाकण लावून 2 शिट्यांमध्ये आपण आता मीडियम गॅसवर डाळ शिजवून घेणार आहोत. तर 1 ते 2 शिट्यांमध्ये तुम्ही ही डाळ शिजवून घेऊ शकता. डाळी व्यवस्थित अशा शिजलेल्या आहेत. इथे आपण गरम पाण्याचा वापर केलेला आहे. डाळी गरम असतानाच अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायच्या, म्हणजे डाळ वेगळी होत नाही आणि त्यातील पाणी वेगळं होत नाही. तर इथे आमटी कितपत तुम्हाला घट्ट किंवा पातळ हवे त्याप्रमाणे तुम्ही गरम पाण्याचा वापर करू शकता. डाळ व्यवस्थित अशी मिक्स करून झालेले आहेत आणि आता आपण इथे वाटण तयार करून घेणार आहोत. इथे आपण हे वाटण खलबत्त्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. इथे तुम्हाला जर खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊ शकता. इथे आपण खलबत्त्यामध्ये अर्धी वाटी ओलं खोबरं वापरलेलं आहे, पाव चमचा जिरे, 4 ते 5 लसूण पाकळ्यांचा वापर केलेला आहे. ओलं खोबरं, जिरे आणि लसूण आपण ठेचून घेणार आहोत. इथे पाण्याचा वापर न करता अशा पद्धतीने आपण ठेचून घ्यायचं आहे. तर इथे आपण खलबत्त्यामध्ये जाडसर असं हे वाटण ठेचून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आमटीला छान अशी चव येते. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे वाटण तयार करून आमटी बनवून बघा. तर इथे ओलं खोबरं, लसूण आणि जिरे ठेचून झाल्यानंतर आपण थोडंसं कोथिंबीरीचा वापर केलेला आहे. तर इथे आता वाटण छान तयार करून झालेलं आहे. हे वाटण तुम्ही जर मिक्सरमध्ये बारीक करून घेणार असलात तर पाण्याचा वापर करू नका, कारण आपल्याला हे फोडणीमध्ये वापरायचं आहे. पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरीचा वापर करायचा आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे, म्हणजे आमटी छान खमंग अशी तयार होते. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला फोडणी तयार करून घ्यायची आहे. इथे आपण एक मिरचीचा वापर केलेला आहे आणि एक बारीक चिरलेला कांद्याचा वापर केलेला आहे.
गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला फोडणी छान परतवून घ्यायची आहे. तर इथे आता कांद्याचा साधारण रंग बदलल्यानंतर 4 ते 5 कढीपत्त्याचा वापर करायचा आहे. तर इथे आता फोडणीमध्ये आपण कढीपत्त्याची पानं परतवून घेणार आहोत. कढीपत्ता परतवून झालेला आहे. कढीपत्ता परतवून झाल्यानंतर इथे आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण आपण फोडणीमध्ये परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला फोडणी छान खमंग अशी तयार करून घ्यायची आहे. पाण्याचा वापर न करता आपल्याला एकाच मिनिटभर आपण हे वाटण छान फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर वाटण परतवून झाल्यानंतर इथे आपण आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. पाव चमचा हळद आणि 1.5 चमचा आपण इथे घरगुती लाल तिखटाचा वापर करायचा आहे. घरगुती लाल तिखट नसेल तर तुम्ही इथे कांदा लसूण मसाल्याचा वापर करू शकता. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला पावडर मसाले छान परतवून घ्यायचे आहेत. पावडर मसाले परतवून झालेले आहेत आणि आपण पाण्यामध्ये डाळ मिक्स करून घेतलेली आहे, ती आपण आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. इथे तुम्हाला ही आमटी कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. कुकरमध्ये आपण डाळ शिजवून घेतलेली त्याच कुकरमध्ये आपण पाण्याचा वापर करून कुकर स्वच्छ धुवून घेणार आहोत. आमटी आपण आता एकदा ढवळून घेणार आहोत. आमटी ढवळून झाल्यानंतर इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ. मिठाचा वापर केल्यानंतर आमटी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. आमटी ढवळून झालेली आहे आणि आता 4 ते 5 मिनिटांसाठी आमटी आपण एकदा उकळून घेणार आहोत. म्हणजे सर्व मसाल्यांचा स्वाद आणि फोडणीचा स्वाद छान आमटीमध्ये उतरतो. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला 4 ते 5 मिनिटांसाठी आमटी उकळून घ्यायची आहे. इथे आवडत असल्यास बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ते आता आमटीला छान उकळ आलेली आहे. आमटी एकदा आपण ढवळून घेणार आहोत. आमटी अधूनमधून ढवळून घ्यायची, कारण तळाला जाऊन जर डाळ घट्ट असेल तर तळाला जाऊन ती करपण्याची शक्यता असते. तर इथे आता आमटी आपण ढवळून झालेली आहे आणि 4 ते 5 मिनिटांसाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला आमटी छान उकळून घ्यायची आहे. नेहमीची तीच ती डाळ आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने नक्कीच ही आमटी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. मस्त खमंग आणि झणझणीत अशी आमटी तयार होते. ही एक आमटी असेल, दुसरं तुम्ही काहीही नाही बनवलं तरी नक्कीच 2 घास जास्त जेवाल अशी ही आमटी तयार होते. तर इथे आता 4 ते 5 मिनटं झालेली आहेत. आमटीला छान उकळ आलेली आहे. गॅस बंद करायचा आहे. मस्त गरमागरम असा वाफाळता भात आणि गरमागरम अशी ही आमटी नक्कीच एकदा अशा पद्धतीने हा बेत बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.